श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज वार आहे गुरुवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे गुरुपुष्यामृत योग. जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारच्या दिवशी येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो. गुरुपुष्यामृत योग हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी अनेक शुभ विधी, शुभ कार्य केली जातात आणि म्हणूनच या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केल्याने त्यांची कृपादृष्टी आपल्याला मिळते आणि म्हणूनच या गुरुपुष्यामृत योगाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू आणि कुबेरदेव यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीची देखील पूजा ही करायची असते. आपल्या कुटुंबावरती आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद असणे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, म्हणून या दिवशी कुलदेवीची पूजा करण्याला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. हा हे पुष्य नक्षत्र आहे तर ते अतिशय महत्त्वाचं मानलं जातं, कारण या नक्षत्रावरती माता लक्ष्मीचा जन्म झाला होता, म्हणून ह्या नक्षत्राला सर्व देवी देवता देखील पूजा करतात. या गुरुपुष्यामृत योगावरती माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि म्हणून माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही प्रभावी उपाय हे आपल्याला करायचे आहेत. ज्या घरामध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या गुरुपुष्यामृत योगावरती काही उपाय आणि सेवा केल्या जातात त्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रसन्न होऊन त्या घरामध्ये सदैव स्थिर राहते. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वास्तुशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे एक उपाय सांगणार आहे. संध्याकाळी कापूरसोबत आपल्याला ही एक वस्तू जाळायची आहे. कापूरसोबत जर आपण संध्याकाळी ही एक वस्तू जाळली तर आपल्या घरातील इडापिडा, वाईट शक्ती, अडचणी, दारिद्र्य संपूर्ण नष्ट होऊन जाईल आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. आपल्या आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस येतील आणि आपल्या जी काही इडापिडा आहे तर ती कायमची निघून जाईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ आवडला, माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. तर पहा, संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करण्या अगोदर सकाळी एक उपाय करायचा आहे किंवा दिवसभरामध्ये हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये गंगाजल टाकायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला एक आंब्याचं पान ठेवायचं आहे आणि त्या आंब्याच्या पानाच्या साहाय्याने तुम्हाला ते गंगाजल जे आहे तर ते घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे. हे गंगाजल तुम्ही घरात शिंपडत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर घरातील जे व्यक्ती आहेत त्या व्यक्तींवरती सुद्धा हे गंगाजल तुम्हाला शिंपडायचं आहे. जर आपल्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही थोडंसं गोमित्र घेऊन हे गोमित्र जरी घरामध्ये शिंपडलं तरीसुद्धा चालेल. तर तुम्ही असे गंगाजल किंवा गोमित्र आपल्या घरामध्ये शिंपडले तर आपले घर हे पवित्र आणि शुद्ध होऊन जाते. आपल्या घरातील इडापिडा, अलक्ष्मी, त्याचबरोबर वाईट शक्ती, दारिद्र्य हे घरातून बाहेर निघून जाते. आणि त्यानंतर संध्याकाळी आपल्याला हा जो कापुराचा उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या घरामध्ये नियमित कापूर जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण राहते, त्याचबरोबर घरामध्ये सुगंधित वातावरण देखील राहते आणि आपल्या घरामधली जी नकारात्मकता असते तर ती नष्ट होऊन जाते आणि घरातील वातावरण हे आनंदी होते आणि यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, पैसा, ऐश्वर हे टिकून राहते. त्याचबरोबर घरामध्ये नियमित कापूर जाळल्याने आपल्या घरामध्ये वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष यासारखे दोष देखील दूर होऊन जातात. आणि आपल्या घरामध्ये जर आपण कापूर जाळला तर आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती ही प्रवेश करत नाही. घरातील जी वाईट शक्ती आहे ती सुद्धा नष्ट होऊन जाते. कापूर घरामध्ये जाळल्याने घरातील जे सूक्ष्मजीव जंतू आहेत ते सुद्धा नष्ट होतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये काही भांडण तंडा असेल, काही नकारात्मकता असेल, काही वाईट शक्ती, त्याचबरोबर काही इडापिडा आपल्या घराला लागलेली असेल ती सुद्धा दूर होऊन जाते. आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होते आणि आपल्या प्रगतीचे मार्ग जे आहेत ते सुद्धा मोकळे होतात. आपल्या घराला जर कसले दोष लागलेले असतील, नजरबाधा असेल किंवा मग मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, घराची प्रगती होत नसेल तर हे दोष देखील दूर होऊन जातात. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये शुभकार्य घडून येत नसेल किंवा मग तुमच्या घराला नजरदोष लागलेले असतील, तुमच्या घरामध्ये कोणतेही काम करायला गेले की त्यामध्ये यश प्राप्त होत नसेल तर यासारख्या समस्या, यासारख्या अडचणी जर तुम्हाला येत असतील तर तुम्हाला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीचं भांडं लागणार आहे. जर तुमच्याकडे मातीची पंती असेल तर ती घ्या, कापूर जाळायचं भांडं असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. त्या मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला 5 कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. आता ह्या कापराच्या वड्या टाकण्या अगोदर तुम्हाला थोडेसे मूठभर तांदूळ त्यामध्ये घालायचे आहेत. त्यानंतर ह्या 5 भीमसेनी कापराच्या वड्या त्यावरती ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर जो असेल तो ठेवला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर या कापरावरती तुम्हाला 2 अखंड लवंगा ठेवायच्या आहेत. लवंगांना पुढे फूल असतील अशा लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर 2 हिरव्या वेलची ज्या आहेत तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्यासुद्धा तुम्हाला त्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत. यानंतर तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. आता ही पिवळी मोहरी आपल्याला लगेच त्या भांड्यामध्ये टाकायची नाही, ती हातामध्ये घ्यायची आहे. आणि हे हातामध्ये घेऊन तुमच्या घरामध्ये जी लहान मुलं आहेत, जी चिडचिडेपणा करतात, त्यांना नजरदोष लागलेला आहे, तर अशा मुलांवरून तुम्हाला ही पिवळी मोहरी जी आहे तर ती 7 वेळा उतरवून घ्यायची आहे. पूर्व पश्चिम दिशेला मुलांना उभा करायचा आहे. आणि त्यानंतर डोक्यापासून तर खाली पायापर्यंत ही पिवळी मोहरी मुलांवरून उतरवायची आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती आहे, सतत आजारी राहत आहे, तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला ही पिवळी मोहरी जी आहे तर ती 7 वेळा उतरवून घ्यायची आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये एखादी खूप चिडचिड करणारी व्यक्ती आहे, तिला कोणत्याही कामामध्ये यश प्राप्त होत नाही, तर अशा व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला ही जी मोहरी आहे तर ती 7 वेळा उतरवून घ्यायची आहे. तर ही मोहरी देखील आपल्याला आपण जे कापराचे वड्यान ते टाकलेलं आहे त्या सामानामध्ये तुम्हाला त्या भांड्यामध्ये टाकायचे आहे. पहा, बऱ्याच जणांकडे पिवळी मोहरी नसते, तर अशा वेळेस तुम्ही काळी मोहरी जरी घेतली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपल्याला त्या सर्व वस्तूंवरती एक तमालपत्र ठेवायचं आहे. आता तमालपत्र म्हणजे तेजपत्ता जो आपण मसाल्यामध्ये वापरतो तो तेजपत्ता तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे. जे तेजपत्ता आहे तो जर आपण घरामध्ये जाळला तर आपल्या घरातील जी इडापिडा आहे, जी नकारात्मकता आहे तर ती नष्ट होऊन जाते. म्हणून वास्तुशास्त्रामध्ये या तमालपत्राचे विशेष उपाय हे सांगितले गेलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला 1 ते 2 थेंब गाईचं गावरान तूप जे आहे तर ते टाकायचं आहे. गावरान तूप जर नसेल तर नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, असेल तर नक्की टाका. त्यानंतर तुम्हाला हा जो कापूर आहे तर तो देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. आता देवघरासमोर कापूर प्रज्वलित केल्यानंतर थोड्या वेळासाठी देवघरासमोरच हे तुम्हाला भांडं ठेवायचं आहे. यानंतर तिथून ते भांडं उचलून संपूर्ण घरामध्ये हे भांडं फिरवायचं आहे. हे भांडं तुम्ही घरात फिरवत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही हा उपाय करत आहात त्यावेळेस तुम्हाला तुमच्या घराची मुख्य दरवाजा आणि खिडक्या हे उघड्या ठेवायच्या आहेत. संपूर्ण घरामधून हे भांडं फिरवल्यानंतर तुम्हाला हे भांडं घेऊन तुमच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे आणि तुमच्या मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे त्या उंबरठ्याच्या मधोमध हा कापुराचं जे भांडं आहे ते तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर हे भांडं शांत झाल्यावर हे कापूर विझल्यानंतर तुम्हाला ते ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायच्या आहेत. त्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं आणि हे पाणी एखाद्या झाडाला तुम्हाला घालून द्यायचं आहे. तर पहा, अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी गुरुपुष्यामृत योगावरती आपल्या घरावरती करायचा आहे. जर तुम्ही गुरुपुष्यामृत योगावरती उंबरठ्यावर असा कापूर जर जाळला तर तुमच्या घरातील संपूर्ण इडापिडा, वाईट शक्ती, अडचणी, दारिद्र्य हे संपूर्णपणे नष्ट होईल आणि घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. हा उपाय करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये नवरा बायकोमध्ये सतत पटत नसेल, नवरा बायकोंची सतत भांडणं होत आहे, तर तुम्हाला आज संध्याकाळी एक उपाय सांगते, तो तुम्हाला करायचा आहे. हा उपाय नक्की तुम्ही घरामध्ये करा, तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या नक्की दूर होऊन जातील. तर पहा, तुम्हाला 2 लवंगाच्या जे लवंग आहेत तर त्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्याचबरोबर 2 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. ह्या दोन्ही वस्तू तुम्हाला तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करून माता लक्ष्मीची जी बी आरती येते असेल तर ती आरती तुम्हाला करायची आहे आणि ही आरती नवरा आणि बायको दोघांनीही करायची आहे. ही आरती करून झाल्याच्या नंतर तुम्हाला माता लक्ष्मीला दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि तुमच्या वैवाहिक जीवनातील ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या नातेसंबंधामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकून राहावी यासाठी माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.